Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
शेवटी कर्माचं फळ मिळतंच. बघा काही क्षणात तरुणाबरोबर नेमकं काय घडलं. व्हिडिओ पाहून नेटकरी म्हणाले, नरकात पोहोचाल. आपण जे कर्म करतो त्याचं फळ आपल्याला याच जन्मात मिळतं असं अध्यात्म सांगितलं जातं. काम करा, फळाची इच्छा नको अशी एक म्हण तुम्ही आम्ही सर्वांनी ऐकलेलीच आहे. प्रत्येक व्यक्तीला एक ना एक दिवस कर्माचं फळ मिळतं असं अनेकदा म्हटलं जातं. माणूस चांगले आणि वाईट दोन्ही कर्म करतो आणि वाईट कर्मांचे परिणाम त्याला भोगावे लागतात. कधीकधी लोकांना त्यांच्या वाईट कर्माचं फळ लगेच मिळतं. आता कर्माबाबत असाच एक व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये एका तरुणाला त्याच्या कर्माचं फळ लगेच कसं मिळतं ते आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर कधी काय व्हायरल होईल त्याचा काही नियम नाही. दररोज लोक सोशल मीडियावर काहीतरी पोस्ट करीत राहतात आणि त्यापैकी काही जे खूप वेगळे असतात किंवा लोकांना आवडतात ते व्हायरल होतात. जर तुम्ही सोशल मीडियावर असाल आणि नियमितपणे सक्रिय असाल तर तुम्ही विविध प्रकारच्या व्हायरल पोस्ट पाहिल्या असतील. कधी जुगाडचा व्हिडिओ व्हायरल होतो तर कधी स्टंट करणाऱ्या लोकांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. कधी एखादा मजेदार फोटो व्हायरल होतो तर कधी दुसरेच काही व्हायरल होतं. एक व्हिडिओ अजूनही व्हायरल होत आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये आता जो स्क्रीनवरती तुम्ही व्हिडिओ पाहताय त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की एक मुलगा त्याच्या मित्रासह बंद दुकानाच्या शटरजवळ येत असल्याचं दिसून येतं. त्यानंतर तो एक मुलगा दुसऱ्या मुलाला दोन्ही हात शटरवर ठेवायला सांगतो आणि नंतर थोडे खाली झुकायला सांगतो. त्यानंतर एक हात शटरवरून काढून त्याच्या पायावर ठेवण्यास सांगतो आणि कमरेतून थोडं त्याला वाकायला लावतो. शटरवर असलेल्या त्याच्या एका हाताला झटक्याने मारतो आणि तो मुलगा खाली पडतो. हा मारणारा मुलगा तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करतो, पण काही क्षणातच त्याला त्याच्या कर्माचं फळ मिळतं. तो तिथून पळून जात असताना रस्त्यावरील येणाऱ्या ई रिक्षाला तो धडकतो आणि खाली पडतो. आता तुम्ही स्क्रीनवरती पाहिलेला हा व्हिडिओ एक्स अकाउंटच्या प्लॅटफॉर्मवरून शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओ पोस्ट करताना कॅप्शनमध्ये लिहिलं होतं, मी कामावर जातो आणि काही घटना घडते. बातमी लिहीपर्यंत, ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत 1,42,000हून अधिक लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर एका युजरने कमेंट करीत लिहिलं, भाऊ खरोखरच एक घोटाळा घडला आहे. दुसऱ्या एका युजरने लिहिलं, एके दिवशी तुम्ही गुन्हे केल्यानंतर नरकात पोहोचाल. तिसऱ्याने लिहिलं, इन्स्टंट कर्मा. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या व्हिडिओवरती दिल्या आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटलं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे CHAWADI NEWS channel subscribe करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.